नमस्कार. <clears throat> श्लोक पंधरावा. एवै ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षुभिः कुरु कर्मैव तस्मात् त्वं पूर्वैः पूर्वतरं कृतम्. अर्थ, हे जाणून म्हणजे वरील श्लोकात सांगितलेले सर्व जाणून पूर्वकालीन मुमुक्षु लोकांनीही कर्म केले, म्हणून पूर्वीच्या लोकांनी केलेल्या प्राचीन कालच्या कर्माप्रमाणेच अर्जुना तू सुद्धा कर्म कर असे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. विवरण. मागील श्लोकात आसक्तिरहित को लोककल्याणासाठी केलेल्या कर्माचा लेप लागत नाही, म्हणजेच त्याचे बंधन होत नाही असे भगवंतांनी सांगितले आहे. या श्लोकात भगवंताच्या सांगण्यातील किंवा उपदेशाचे वर्म जाणून जे लोक तसे आचरण करतात ते कर्माने कधीही लिप्त होत नाहीत असे भगवंत इथे सांगत आहेत. मुमुक्षु मुमुक्षु म्हणजे मोक्षाची इच्छा करणारे. मोक्ष म्हणजे कर्मबंधनातून सुटका. एवै ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षुभिः. अर्जुन हा स्वतः एक मुमुक्षु आहे, कारण तो आपले कल्याण चिंतित आहे आणि भगवंताला सुद्धा त्याचं श्रेयस काय आहे, म्हणजे माझे कल्याण कशात आहे त्याचा तू निश्चित उपदेश कर अशी तो वारंवार विनंती करत आहे. त्यामुळेच युद्धरूपाने पुढे ठाकलेले कर्म त्याला कल्याणकारक वाटत नव्हते, कारण ते घोर कर्म असून त्याने पाप लागून तो नक्कीच नरकाचा धनी होईल अशी त्याला खात्री होती. म्हणून मागील अध्यायात तो भगवंताला म्हणतो की तत्किं कर्मणी घोरे मान्ययोजसी केशव. पण भगवंत त्याला सांगतायत की अरे असं काही नाही आहे, कारण तू लक्षात घे, यापूर्वीच्या अनेक क्षत्रिय राजांनी अर्जुनाच्या पूर्वजांनी सुद्धा युद्धाचे कर्म आपले कर्तव्य व स्वधर्म समजून केलेले आहे आणि त्यांनी आपले कल्याणसुद्धा करून घेतले आहे. अगदी प्राचीन कालचे उदाहरण देताना भगवंतांनी सांगितलं होतं की विवस्वान, मनु, इक्ष्वाकू, जनक राजा हे सुद्धा आपले कर्तव्य करतच होते. त्यांनी सुद्धा युद्धाचे कर्म करून क्षत्रिय धर्माचे पालन केले होते, कारण राष्ट्रहिताबरोबरच त्यांनी स्वहितही साधले होते. त्यांचा आदर्श आपल्या पुढे ठेवून अर्जुनाने सुद्धा युद्ध केलेच पाहिजे. कर्म करताना ते आसक्तिविरहित केले तर ते बंधनाला कारण होत नाही, कारण त्याने पापपुण्य निर्माण होऊन ते सुखदुःखाला कारणीभूत होत नाही. म्हणून प्रत्येकाने आपले विहित कर्म केले पाहिजे. मागच्या अध्यायात भगवंतांनी सांगितले होते की त्यांना स्वतःला तर काहीच मिळवायचे नव्हते, तरी सुद्धा त्यांनी संपूर्ण आपल्या आयुष्यभर सर्व कर्तव्य कर्म पार पाडलेली आहेत.
कुरु कर्मैव तस्मात्त्वं पूर्वैः पूर्वतरं कृतम. मुमुक्षु अर्जुनाला स्वहिताची चाड आहे, म्हणून पूर्वीच्या मुमुक्षूंनी जरी लोकहितार्थे कर्मे केली तशी अर्जुनाने मनात कोणतीही शंका न आणता कर्मे पार पाडावीत आणि भगवंत जवळजवळ तसा आदेशच देत आहेत. माऊलींनी याचं वर्णन केलेलं आहे. माऊली असं म्हणतात की आता कोदंड घेऊन हाती आरूढपा इये रथी देई आलिंगन वीरवृत्ती समाधाने जगी कीर्ती रूढवी स्वधर्माचा मानू वाढवी या भारापासून सोडवी मेदिनी हे. या युद्धात दुष्ट लोकांचा नाश हा व्हायलाच हवा. म्हणूनच भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला स्वकर्तव्य व स्वधर्म आचरायला पुन्हा पुन्हा सांगत आहेत. इथे आपण थांबूया.